महायुतीतून. महायुतीच्या जागा वाटपावरून येत्या दोन दिवसामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. भाजपच्या पंचवीस उमेदवारांची यादी तयार असल्याचं सांगितलं जात आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेला बारा जागा आणि अजित पवारांना सात जागा मिळतील अशीही चर्चा रंगली आहे. भाजपच्या संभाव्य उमेदवारांची चर्चा देखील जोरात सुरू आहे.
नवी दिल्लीत भाजपाची केंद्रीय निवडणूक समितीची बैठक सोमवारी पार पडली. या बैठकीत भाजपच्या महाराष्ट्रातील पंचवीस उमेदवारांची नावं निश्चित झाल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये नागपूरमधून Nitin Gadkari, जालन्यातून रावसाहेब दानवे, दक्षिण मुंबईतून राहुल नार्वेकर, उत्तर मुंबईतून Piyush Goyal, बीडमधून Pankaja Munde, चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार, दिंडोरीतून भारती पवार, पुण्यातून मुरलीधर मोहोळ, रत्नागिरी सिंधुदुर्गातून नारायण राणे आणि भिवंडीमधून कपिल पाटील हे भाजपाचे संभाव्य उमेदवार असतील. या बैठकीनंतर अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात स्वतंत्रपणे चर्चा झाल्याची माहिती आहे. यात शिंदेंची शिवसेना आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक जागा सोडण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. शिंदे यांनी किमान तेरा जागा तर अजित पवारांनी नऊ जागांचा आग्रह कायम ठेवलाय. यातच मंगळवारी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar दिल्लीला जाणार असल्याचं सांगण्यात येत होतं, मात्र त्यानंतर हा प्लॅन कॅन्सल असल्याचं स्पष्ट झालंय. आता बुधवारी किंवा गुरुवारी ही बैठक होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महायुतीत पक्षांच्या सध्याच्या ज्या जागा आहेत त्या जागा मिळतील असा आशावाद Ajit Pawar यांनी व्यक्त केलाय.
आता आम्ही त्याच्या संदर्भातली प्राथमिक चर्चा केलेली आहे. आम्ही तिन्ही पक्ष एकत्रपणे बसलेलो होतो. त्या चर्चेमध्ये साधारण प्रत्येकाचा मान सन्मान राखला पाहि जाईल आणि त्या त्या कार्यकर्त्यांना पण समाधान वाटेल अशा प्रकारचा तोडगा काढण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा चालू.
शिवसेनेचे जेवढे आमचे खासदार आहेत त्यापेक्षा अधिकच्या जागा ज्या शिवसेनेने आधी लढलेल्या आहेत त्या जागा मागाव्या असा हट्ट हट्ट आणि आग्रह आमचा त्या ठिकाणी असणार आहे. किंवा शिवसेनेच्या वाट्याला एकवीस बावीस जागा तरी यायला पाहिजे, ही भूमिका पहिल्यापासून पक्षाची आहे आणि शेवटपर्यंत राहील असं मला वाटते. पण ज्या जागेवर आम्ही मागच्या वेळेला क्रमांक दोनवर आहोत किंवा ज्या जागा आम्ही जिंकलेल्या आहेत पण ते आमच्यासोबत नाही आहे, ती ते ती जागा शिवसेनेने जिंकलेली आहे, म्हणजे आम्ही जिंकलेली आहे आणि ती महायुतीमध्ये जिंकली, म्हणून ती जागा आम्हालाच मिळायला पाहिजे.
अजित पवारांनी दिंडोरी, मावळ, नाशिक, सातारा या जागांचा आग्रह धरलाय. दिंडोरी आणि सातारासाठी भाजपाही आग्रही आहे. मावळ आणि नाशिकची जागा सोडण्यास Eknath Shinde तयार नाहीयेत. दुसरीकडे जागा वाटप ऐंशी टक्के पूर्ण झाल्याचा दावा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. जागा वाटपात तिढा नाही असं देखील ते म्हणालेत. महायुतीतील मित्रपक्षांना लोकसभेत स्थान मिळणार नाही असं दिसतंय. विधानसभेत प्रतिनिधित्व दिलं जाईल असं आश्वासन भाजपच्या वतीनं रिपाई, रयत क्रांती, रासपला देण्यात आल्याची माहिती आहे. लोकसभा जागा वाटपाच्या रस्सीखेचमध्ये मित्रपक्षांना स्थान नसल्यानं छोट्या घटक पक्षांमध्ये नाराजीचा सूर आहे.
सध्या तर आम्हाला कुठलीही विचारणा झाली नाही आणि जेव्हा विचारणा होईल तेव्हा बाजू मांडू. नाही झाली तर मी खासदार किंवा आम्ही सगळे खासदार अशी मोहीम राबवू.
प्रामुख्यानं ही भूमिका ज्या वेळेला एक मित्रपक्ष म्हणून आम्ही पार पाडतोय त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या होणाऱ्या निवडणुका, उद्याच्या काळात होणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका यामध्ये मोठ्या भावाची ही भूमिका भारतीय जनता पक्षानं सुद्धा पार पाडावी आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाची ताकद आहे, चांगले कार्यकर्ते आमच्याबरोबर आहे, असे मतदारसंघ मात्र मित्र पक्ष म्हणून आम्हाला त्या ठिकाणी मिळायला पाहिजे.
आता भाजपच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील किती उमेदवारांची घोषणा होते आणि कुणाला उमेदवारी मिळते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. महायुतीच्या प्रमुखांच्या बैठकीनंतर भाजपाची दुसरी यादी जाहीर होणार की त्यापूर्वीच होणार याची उत्सुकता देखील आहे. येत्या दोन दिवसात हा तिढा सुटेल अशी शक्यता आहे. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.